दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ठाणे क्रेडाई MCHI Thane व धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रास रंग ठाणे दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षी मॉडेला कंपाऊंड तीनहात नाका या ठिकाणी होणारा हा कार्यक्रम यावर्षी मात्र रेमंड ग्राउंड ठाणे या ठिकाणी मोठ्या दिमाखात होणार आहे. नवरात्र उत्सव म्हटलं की ठाणेकरांच्या हृदयात खास उत्साह जागा होतो. या उत्सवालाच नवी भरारी देण्यासाठी रास रंग दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा ठाण्यात सज्ज झाला आहे. एम सी एच आयचे अध्यक्ष सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भूमिपूजन झाले. या भूमिपूजनातून ठाण्याच्या सांस्कृतिक विभागाची नवी पर्वणी सुरू होणार आहे. सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध ठाणे आता नवरात्र आणि दुर्गापूजेसाठी सज्ज झाले आहे. ठाणेकरांसाठी उत्सवाचा मुख्य आकर्षण ठरणार आहे आपलं ठाण्याचं रास रंग ठाणे दोन हजार पंचवीस. ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात हाऊसिंग इंडस्ट्री डेव्हलप होत आहे. या हाऊसिंग इंडस्ट्रीच्या माध्यमातूनच रासरंग हा कार्यक्रम तरुणाईला आकर्षित करत असतो. याचबरोबर हाऊसिंग इंडस्ट्रीच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये जे नवीन प्रोजेक्ट होऊ घातलेले व ज्यांच्या कामाची सुरुवात झाली आहे, जे पुढील पाच वर्षामध्ये लोकांना ठाणे शहरात घर घेण्यासाठी आकर्षित करतील, त्यांच्यासाठी ठाणे व्हिजन दोन हजार तीस हा लोगो एम सी एच आयचे शैलेश पुराणिक व जितेंद्र मेहता यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. दोन हजार सतरामध्ये सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा महोत्सव आजही त्यांच्या आशीर्वादाने अधिक भव्यतेने सुरू आहे, असे एम सी एच आयचे ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिराणी म्हणाले. एम सी एच आयचे ठाण्याचे माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी ठाण्यातील विविध संस्थांच्या प्रमुखांचा ठाण्याचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते सन्मान केला. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी येणारे कलाकार व वाद्यवृंद यांचाही सन्मान करण्यात आला. माजी नगरसेवक विकास रेपाळे व सौ नम्रता भोसले हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. रासरंग हा कार्यक्रम नुसताच धमाल मस्ती नसून याच्यामध्ये सामाजिक भान देखील ठेवले जाते. या कार्यक्रमामध्ये चोवीस सप्टेंबर रोजी ठाण्यातील विशेष मुलांसाठी दांडियाचे आयोजन केले आहे, तर सव्वीस सप्टेंबर रोजी ठाणे महानगरपालिकेतील शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी गरबाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्याकरता बुक माय शो तसेच बल्क बुकिंग व ब्रँडिंग चौकशीसाठी nine three double two six eight two zero one zero व double eight two double eight zero two one nine eight या नंबरवर संपर्क करा. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.